बातमीपत्रात इथे वेळ झाली आहे सविस्तर बातम्यांची. युपीएससीच्या इंडियन इकॉनॉमिक सर्व्हिसेस परीक्षेत सोलापूरचे सुपुत्र मयुरेश वाघमारे यांनी देशभरात आठवा क्रमांक पटकावलाय. अपार कष्टातून मिळवलेल्या यशानं सोलापूरच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा मयुरेश यांनी रोवलाय.
सोलापूरच्या शिरपेचात मानाचा तुरा. U P S C Indian Economic Services परीक्षेत मयुरेश भारत वाघमारे यांनी देशात आठवा क्रमांक मिळवून महाराष्ट्रातून एकमेव निवड होण्याची किमया साधली आहे. एकूण बारा जागांसाठी झालेल्या या अत्यंत प्रतिष्ठेच्या परीक्षेत मयुरेश यांनी बाजी मारली आहे. केंद्रीय वित्त मंत्रालय आणि रिझर्व्ह बँकेत त्यांची निवड होण्याची शक्यता आहे. प्रशासकीय सेवेची कौटुंबिक परंपरा पुढे नेत मयुरेश यांनी इंग्लंडमधून ॲग्रिकल्चरल ॲडव्हान्स्ड इकॉनॉमिक्समध्ये पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलं आहे. त्यांच्या या यशामुळे सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होतोय.
बोल.
अ, माझं नाव मयुरेश भारत वाघमारे. यू पी एस सीच्या इंडियन इकॉनॉमिक सर्व्हिसच्या एक्झाममध्ये मी देशामध्ये आठवा क्रमांकाने पास झालो. अ, लहानपणापासूनच माझे वडील अधिकारी होते आणि आ आजोबा पण अधिकारी होते. त्या दोघांच्या आदर्शामुळे माझी पण अ, याच्याकडे आधीपासून ओढ होती. अ, मागच्या अ, मागच्या वर्षी मी पहिल्यांदा प्रयत्न केला एक्झामचा. इंटरव्ह्यूला मी सिलेक्ट झालो, पण फायनल लिस्टमध्ये नाही येऊ शकलो. यावर्षी मी परत अटेम्प्ट दिला आणि फायनल लिस्टमध्ये माझं नाव आलं.
पुढे काय इच्छा आहे आता?
अ, सध्या तर अ, पुढे जेव्हा यू पी एस सीकडून कम्युनिकेशन येईल, त्यानंतर ट्रेनिंग होईल. दोन वर्ष ट्रेनिंग असते याची आणि त्यानंतर अ, केंद्रीय मंत्रालयामध्ये पोस्टिंग होते.
म्हणजे कुठल्या डिपार्टमेंटमध्ये आवड आहे?
मिनिस्ट्रीजनुसार डिपेंड करतं. अ, प्रत्येक मिनिस्ट्रीमध्ये या पोस्ट असतात. असिस्टंट डिरेक्टरपासून चालू होतं, नंतर डिरेक्टर आणि डिरेक्टरनंतर मग इकॉनॉमिक ॲडवायझर आणि सगळ्यात वरती असतं चीफ इकॉनॉमिक ॲडवायझर, अशी हायरार्की असते.